ना वशिला ना ओळख, थेट मिळते वैद्यकीय मदत हे ब्रीदवाक्य घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वैद्यकीय सहायता निधी कक्ष स्थापन करण्यात आला असून गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी विभाग प्रमुख मंगेश चिवटे यांनी पत्रकार परिषदेत केले.
नमस्कार. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय निधी कक्षाच्या द्वारे गेल्या दोन वर्षांमध्ये दुर्धर आजारांनी ग्रस्त असलेल्या तब्बल छत्तीस हजार रुग्णांचे प्राण वाचवण्यात आम्हाला यश मिळालंय. यामुळे यामध्ये जवळपास दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांपेक्षा अधिकचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं मला एक विनम्र आवाहन करायचं आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष योजना ही पूर्णतः निःशुल्क योजना आहे. त्यामुळे रुग्णांनी, रुग्णांच्या नातेवाईकांनी या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी थेट अर्ज करावा. कुठल्याही खाजगी संस्था, व्यक्ती किंवा मध्यस्थांच्या द्वारे अर्ज करू नये. या योजनेचं ब्रीद वाक्य आता आपण केलेलं आहे, ना वशिला ना ओळख, थेट मिळते मदत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठल्याही खासदार, आमदारांची किंवा नगरसेवकांची कुणाच्याही शिफारसीची गरज देखील नाहीये. आपण थेट अर्ज करून हे अर्थसहाय्य मिळवू शकता. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज मोबाईलवरच तुम्हाला त्या ठिकाणी प्राप्त होईल. योग्य आणि विहित नमुन्यामध्ये जर आपण अर्ज दाखल केला तर शासकीय आठवड्याच्या एका आठवड्यामध्ये हे अर्थसहाय्य संबंधित रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ऍडमिट आहे त्या खात्यावर हे अर्थसहाय्य वितरित करण्यात येतं आणि संपूर्णतः पारदर्शक प्रक्रिया या योजनेमध्ये राबवण्यात येते. आणि सर्वात महत्त्वाचं, या योजनेमध्ये एखादं रुग्णालय नव्यानं अंगीकृत करण्यासाठीची प्रक्रिया देखील हे संपूर्णतः निःशुल्क आहे. तर या योजनेचा लाभ जास्तीत जास्त रुग्णांनी घ्यावा हे विनम्र आवाहन या निमित्तानं मी करत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र कर्नाटक सीमावर्ती भागातील आठशे पासष्ट जी गावं आहेत, जी महाराष्ट्राची आहेत, मराठी भाषिक गावं आहेत, या सर्व मराठी भाषिक नागरिकांना आता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा लाभ घेता येऊ शकतो. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून संपूर्ण या आठशे पासष्ट गावातील कुठलाही नागरिक निसंकोचपणे या योजनेच्यासाठी अर्ज करू शकतो आणि आपल्या भागातील जो कोणी गरजू रुग्ण आहे, दुर्धर आजाराने ग्रस्त, त्यालाही योजनेचा लाभ मिळवून देऊ शकतो. निधी योजनेमध्ये उत्पन्न दाखल्याची अट एक लाख साठ हजार रुपये वार्षिक आहे. तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी लागतो. लवकरच ही मर्यादा देखील वाढवण्याच्या अनुषंगानं आपला प्रयत्न आहे. या संदर्भात देखील लवकरच अधिकृत घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदय करणार आहेत. पण या निमित्तानं हे देखील सांगणं आवश्यक आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील महसूल प्रशासन यंत्रणेला मुख्यमंत्री कार्यालयातून निर्देश करण्यात आलेले आहेत की ज्या ज्या गरजू रुग्णाला वैद्यकीय कारणास्तव उत्पन्नाचा दाखला हवा आहे त्यांना चोवीस तासाच्या आत तो देण्यात यावा. त्याच्यासाठी कुठल्याही पद्धतीनं संबंधित रुग्णाला किंवा रुग्णाच्या नातेवाईकाला हेलपाटे मारण्याची गरज लागू नये याची काळजी घेण्याचे निर्देश देखील संपूर्ण महसूल यंत्रणेला देण्यात आलेले आहेत.